जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, श्रावण संपलेला आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत ना छान अशी अगदी पारंपरिक कोल्हापुरी पद्धतीने चिकन सुक्का आणि तांबड्या रश्श्याची रेसिपी शेअर करावी. हो हो, आज मस्त झणझणीत बेत आहे. कोल्हापूरची सून आहे म्हटल्यावर अहो तेवढं तर यायलाच हवं की नाही. तरी पण माझ्याकडून काही चुकलं तर जर तुम्ही कोल्हापूरचे असाल ना तर मला नक्की सांगा की माझ्याकडून काय कमी जास्त होतंय, मी नक्की ते इम्प्रूव्ह करेल नंतर. पण आज तरी छान असं चिकन सुक्का आणि झणझणीत तांबडा रस्सा बनवूया. चला चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी सगळ्यात आधी तर चिकन ना मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि जर चिकन तुम्ही म्हणाल ना वजनाला तर एक किलो चिकन मी इथे घेतलेलं आहे. सो आज आपण एक किलो चिकनचं ना प्रमाण देखील बघणार आहोत की किती काय टाकायचं आहे वगैरे आणि कसं बनवायचं ते देखील बघणार आहोत. तर हे बघा, सगळ्यात आधी एक किलो चिकन स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलंय. त्यानंतर दोन चमचे मीठ मी ऍड करतेय ह्याच्यामध्ये, त्याचसोबत अर्धा चमचा हळद. आता इथे मेन आणि खूप महत्वाची टीप ती म्हणजे जर तुम्हाला ना तांबड्या रश्श्यासोबत पांढरा रस्सा देखील करायचा असेल ना तर हळद अजिबात ऍड करू नका. मी इथे फक्त तांबडा रस्सा करतेय त्यामुळे मी हळद ऍड केलीये. आणि इथे आलं लसणाची पेस्ट घेतलीये मी एक चमचा, ती सुद्धा ऍड करूया आपण ह्याच्यामध्ये. आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आणि पंधरा मिनिटं ना झाकून बाजूला ठेवून द्यायचंय. ही स्टेप केल्याने ना चिकनला छान असं मीठ हळद लागली जाते. आणि जे आपण आळणी रस्सा बाजूला करतो ना तांबड्या रश्श्यासाठी त्याला देखील चव खूप छान येते. मलाही आधी काहीच यायचं नाही, जेव्हापासून लग्न झालं ना तेव्हापासून असं शिकत गेली. हे बघा छान असं ह्याला सगळं लागलेलं आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून ह्याला पंधरा ते वीस मिनिटं बाजूला ठेवूया. तर आपलं चिकन ठेवून पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. आता काय करायचं, एक मोठा टोप घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मी इथे तीन ते चार चमचे तेल ऍड करणार आहे. चिकन आपण उकळून घ्यायचंय, छान असं बॉईल करायचंय. तर हे बघा तेल टाकायचंय मस्तपैकी आणि त्याच्यात एक बारीक चिरलेला कांदा मी ऍड करणार आहे. कांदा चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलात आपल्याला. तर हे बघा आपल्या कांद्याला देखील छान असा कलर आलेला आहे. तर आता आपण जे चिकन ठेवलेलं ना हळद मीठ लावून ते सगळं ह्याच्यामध्ये ऍड करायचंय. आणि मी ते चिकनचे ना असे मीडियम पीस करून घेतलेत जेणेकरून आपलं चिकन पटकन शिजलं जातं. आता बरेच जण काय करतात की डायरेक्ट आता हे आपण चिकन टाकलं की डायरेक्टली त्याच्यामध्ये पाणी ऍड करायला जातात, पण तसं करायचं नाही. तसं केल्याने ना आपलं चिकन दांडरलं जातं. सो इन्स्टेड ऑफ that आपल्याला हे चिकन ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय.
हे बघा, छान असं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर काय करायचं, डायरेक्टली ह्याच्यामध्ये कधीच पाणी ओतायचं नाही, नाहीतर चिकन शिजायला जास्त वेळ लागतो, ते दांडरून जातं एकदम. तर त्याच्याऐवजी आपल्याला इथे काय करायचंय आता, ह्याच्यावर ना ताट ठेवायचंय आणि चार ते पाच मिनिटं मीडियम फ्लेमवर ना ह्याला असंच चिकनला पाणी सुटू द्यायचंय, ज्याच्यामुळे आपल्या तांबड्या रश्श्याला देखील ना चव खूप छान येते. तर मी इथे आता ना ताटावर एक तांब्याभर पाणी ओततीये, जेणेकरून हे पाणी ना आतमध्ये जाऊन चिकनला छान पाणी सुटतं. तर मंडळी आपण पाच मिनिटं ठेवलेलं चिकन मीडियम फ्लेमवर, बघूया आता त्याला पाणी. हे बघा, छान असं पाणी सुटलेलं आहे त्याला, बघू शकता तुम्ही. आपण काहीही पाणी ऍड केलेलं नाहीये. आता ह्याला काय करायचं, परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि जे ताटावर आपण पाणी ठेवलेलं ना, बघू शकता छान असं चिकन रसरशीत दिसतं एकदम. आता इथे आपलं चिकन ना वीस ते पंचवीस टक्के शिजलेलं आहे. आता काय करायचं, हे ताटावर जितकं पण पाणी होतं ना ते सगळं ह्याच्यामध्ये ऍड करायचंय आपल्याला. ओके, आणि आता बघायचंय तुम्हाला इतका चिकनचं म्हणजे पाणी पुरेसं आहे का रस्सा करण्यासाठी. तर इतकं पुरेसं असेल ना तर तुम्ही इतकंच ठेवू शकता, पण मला रस्सा ना चार ते पाच जणांसाठी करायचा आहे, त्यामुळे मी अजून एक तांब्याभर पाणी ऍड करणार आहे. तेही मी कोमट करून घेतलेलं आहे. थंड पाणी ऍड करायचं नाहीये अजिबात, कारण आता जर तुम्ही ह्याच्यात थंड पाणी ऍड केलं तर ऑलरेडी आपलं चिकन बॉईल होतंय आणि मग ते थंड पाणी टाकलं की ते अजून त्याचं टेम्परेचर लो होतं, त्याच्यामुळे ना इथे कोमटच पाणी मी ऍड केलंय. आता व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता परत ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला ना मीडियम टू लो फ्लेमवर पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घ्यायचंय आपल्याला. तोपर्यंत ना तांबड्या रस्स्यासाठी आपलं जे वाटण आहे ना लागणारं ते बनवून घेऊया. तर म्हणजे आपल्या तांबड्या रश्श्यासाठी आणि जे आपण चिकन सुक्का करणार आहे ना त्या दोघांसाठी एकच वाटण लागतं आणि त्याच्यासाठी काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी मी ना इथे दोन चमचेभर आपले धने घेतलेले आहेत, त्याचसोबत दोन चमचे जिरं घेतलेलं आहे, दोन तेजपत्त्याची पानं, दालचिनीचे दोन तुकडे, त्याचसोबत चक्रीफूल एक आणि दोन वेलची आहेत. त्याचसोबत इथे दोन मोठे चमचे ना तीळ घेतलेले आहेत आणि एक चमचा भरून खसखस. तर हे झालं आपले सुके मसाले झाले. त्याचसोबत इथे ना बाकीचं साहित्य देखील आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी इथे एक वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, दोन मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेत, दोन टोमॅटो ते देखील उभे चिरून घेतलेत, कोथिंबीर आणि वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, त्याचसोबत थोडंसं आलं घेतलेलं आहे. तर आता हे ना वाटण आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. तर हे वाटण करण्यासाठी आपण जे आधी सुके मसाले घेतलेले ना सगळे एका कढईमध्ये ट्रान्सफर करायचे, एकत्रच टाकायचे, वेगवेगळं भाजायची काहीच गरज नाहीये. इथे तेजपत्ता ना आपण थोडासा तोडून घेऊया हाताच्या सहाय्याने, जेणेकरून छान असा भाजला जातो. आणि मिनिटभर फक्त परतून घ्यायचं आहे, जास्त करपवत बसायचं नाही अजिबात.
आता मसाले भाजून झाले की आपण जे खोबरं किसून घेतलंय ना ते ह्याच्यामध्ये ऍड करायचं. आणि खोबरं किंवा हे जे सुके मसाले आहेत ना ते भाजताना तेलाचा वापर अजिबात करायचा नाहीये आपल्याला. इथे मी खोबरं किसून घेतलंय, तुम्ही चिरून देखील घेऊ शकता. पण खोबरं चिरल्याने काय होतं, आपण जे वाटण करतो ना तेव्हा थोडेसे असे तुकडे तुकडे राहतात आणि ते भाजीत बरोबर लागत नाहीत. सो त्यामुळे मी इथे इथे ना किसून घेतलंय. आता हे खोबरं देखील छान लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचंय तेलावर, सॉरी असंच परतून घ्यायचंय, तेलावर नाही. हे बघा आपल्या खोबऱ्याला देखील लालसर कलर आलेला आहे. असंच खोबरं भाजून घ्यायचंय आपल्याला, चव खूप छान येते ह्याची रस्स्यामध्ये. हे पण आपण ना ते मसाले भाजलेले त्याच प्लेटमध्ये काढून घेऊया छान असं. आता मंडळी बाकीचं साहित्य तळण्यासाठी ना आपल्याला भाजण्यासाठी सॉरी इथे ना एक ते दोन चमचे तेल लागणार आहे. सो मी इथे दोन चमच्याभर तेल ऍड केलंय. आता त्याच्यामध्ये आपण जे कांदे चिरून घेतलेले ना ते ऍड करायचे आणि थोडंसं असं लालसर कलर येईपर्यंत ना परतून घ्यायचंय तेलावर. हा, जर तुम्ही म्हणाल ना की कोल्हापुरी म्हणजे जे कोल्हापुरी पदार्थ असतात ना, चिकन रस्सा म्हणा मटन रस्सा, त्याच्यामध्ये टोमॅटोचा वापर अजिबात केला जात नाही. तर मग पण मी करतेय because ना आपल्या भाजीला किंवा रश्श्याला म्हणा कलर छान येतो आणि चव सुद्धा छान लागते. जर तुम्हाला नसेल आवडत टोमॅटो स्किप केला तरी देखील चालेल. हे बघा कांदा तळून घेऊया पहिले तर व्यवस्थित. हे बघा आपल्या कांद्याला सुद्धा छान असा रंग आलेला आहे. आता त्याच्यामध्ये हे दोन बारीक चिरलेले उभे चिरलेले टोमॅटो ऍड करायचेत आपल्याला आणि ते देखील कांद्यासोबत व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे. आणि जेव्हा आपण टोमॅटो टाकतो ना तेव्हाच मी इथे लसूण आणि आलं सुद्धा ऍड करणार आहे. आणि कोथिंबीर आपण वाटण करताना टाकली तरी चालेल किंवा ह्याच्यामध्ये टाकली तरी चालेल, किंवा बरेच जण आलं लसूण ना डायरेक्टली वाटण करताना टाकतात, असं भाजून घेत नाहीत. पण भाजून घेतल्याने असं चव छान येते आणि त्याचा उग्र जो वास असतो ना तो देखील निघून जातो. तर ह्याला आपण एक ते दोन मिनिटं सॉफ्ट होईपर्यंत मीडियम फ्लेमवर परतून घेऊया. तर आपलं हे सुद्धा कांदा टोमॅटो सुद्धा छान असा परतला गेलेला आहे तेलावर. आता ह्याला पण एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया आणि छानपैकी वाटण तयार करू. आता वाटण करताना सगळ्यात आधी काय करायचं, आपण जे सुके मसाले आणि खोबरं भाजून घेतलेलं ना ते मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घ्यायचंय आपल्याला पहिले. आणि मग ह्याच्यामध्येच आपल्याला ते कांदा टोमॅटो जे आहे ना ते ऍड करायचंय. असं केल्याने आपलं वाटण छान असं होतं, वाटलं जातं. आधी हे आपण वाटून घेऊया बारीक मिक्सरमधून. तर हे बघा आपण असं वाटून घेतलेलं आहे थोडं मीडियम कन्सिस्टन्सीचं, because आता ते कांदा टोमॅटो सोबत सुद्धा वाटलं जाणार आहे. सो आपण जे कांदा टोमॅटो अद्रक लसूण तळून घेतलेलं ना ते पण ह्याच्यामध्ये ऍड करायचंय आता.
हे बघा, आणि जी कोथिंबीर होती ना ती सुद्धा आत्ताच ह्याच्यामध्ये ऍड करायची आपल्याला आणि व्यवस्थित बारीक पेस्ट करायची. जर पाण्याची गरज लागली तर तुम्ही पाणी देखील ऍड करू शकता. तर हे बघा, छान असं आपलं वाटण तयार आहे, बघू शकता. मी काही जास्त पाण्याचा वापर केला नाही, अर्धी वाटीभर पाण्याचा वापर केला, जेणेकरून अशी स्मूथ वाटण आपलं व्हायला पाहिजे. तर वाटण तर रेडी आहे. एक बाजूला चिकन आपलं शिजलंय की नाही ते देखील बघूया. तर आपण ह्याला पंधरा ते वीस मिनिटं मीडियम फ्लेमवर ठेवलेलं, हाय फ्लेमवर ठेवायचं नाही, नाहीतर ना असं पाणी एक बाजूला आणि ते चिकन एक बाजूला होतं. तर हे बघा, छान असं आपलं चिकन शिजलेलं आहे. मी एक तुम्हाला तोडून दाखवते, थांबा. हा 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 गरम आहे. हे बघा, मस्तपैकी शिजलेलं आहे. ओव्हर कुक पण करायचं नाही, नाहीतर चिकनची हाडं वेगळी आणि मांस वेगळं होऊन जातं. सो आपलं वाटण रेडी आहे, चिकन देखील शिजलेलं आहे. सो चला आता पटकन चिकन सुक्का आणि रस्सा करायला घेऊया.
तर सगळ्यात आधी आपण तांबडा रस्सा करून घेऊया. त्यासाठी एका टोपात ना मी चार ते पाच चमचे तेल ॲड करते. तेल कसं जरा जास्त असलं की तर्री पण छान येते आणि रस्सा पण छान लागतो आपला. तुमच्याकडे चिकन किती आहे त्यानुसार तुम्ही तेल ॲड करू शकता. मी ते एक किलो चिकनसाठी ना चार ते पाच चमचे तेल ॲड केलं, इतकं इनफ होतं. त्यानंतर आता तेल टाकल्यानंतर ना गॅस बारीक करायचा आणि इथे आमचा ना हा घरगुती कोल्हापुरी मसाला आहे, कांदा लसूण मसाला, तो मी तीन ते चार चमचे ॲड करते. कसं जरा जा झणझणीत असलं ना की मस्त लागतं. त्याचसोबत एक चमचा ना मिरची पावडर, ही मिरची पावडर फक्त कलर येण्यासाठी आहे, तिखट अजिबात नाही आहे. सो आता ना हे दहा सेकंदभर ना तेलावर परतून घ्यायचं, एकदम लो फ्लेमवर. हाय फ्लेम अजिबात करायची नाही, मसाले करपले जातात. आणि आता आपण जे वाटण करून घेतलेलं ना ते निम्मं ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि निम्मं चिकन सुक्कासाठी ठेवायचं आहे आपल्याला. सो आता हे वाटण ना व्यवस्थित तेल सुटेपर्यंत ना दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा मंडळी, बघू शकता आपल्या वाटणाला ना चारही बाजूने तेल सुटलेलं आहे. आत्ताच सुगंध इतका छान सुटलाय ना, काय सांगू तुम्हाला राव. ते वाटण एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये ना आपण जे चिकन शिजवताना पाणी उकळवलेलं ना ते पाणी वेगळं करायचं, चिकन वेगळं करायचं. आणि आता ते पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. मी ह्याच्यामधलं थोडंसं पाणी ना चिकन सुक्कासाठी सुद्धा ठेवणार आहे, खूप छान चव लागते त्याने सुद्धा. एवढं अर्धा वाटीभर मी फक्त बाजूला काढणार आहे, बाकीचं सगळं ह्याच्यामध्ये मी ॲड केलं आहे. आणि आता इतका रस्सा मला इनफ नाही आहे, मला जरा टोपभर रस्सा हवा आहे, चार ते पाच माणसांसाठी करायचं आहे. सो मी ह्याच्यामध्ये ना अजून एक तांब्याभर पाणी गरम करून ॲड करणार आहे. आणि कधीही आपण हा तांबडा रस्सा बनवतो ना तेव्हा हाय फ्लेमवर अजिबात ह्याला उकळवायचं नाही आहे, नाहीतर कसं होतं तर्री तर निघून जातेच पण त्याची चवसुद्धा पूर्ण कमी होऊन जाते. त्यामुळे कधीही हा तांबडा रस्सा शिजवताना ना लो फ्लेमवर शिजवायचा, भलेही वेळ जास्त लागला तरी देखील चालेल. आणि पाणीसुद्धा ॲड करताना गरम करूनच करायचं, because कसं रस्सा उकळत असतो आणि आपण त्यामध्ये अचानक थंड पाणी ॲड करतो ना तर त्याचं टेम्परेचर डाऊन होतं आणि परत रस्सा उकळायला सुद्धा वेळ लागतो. सो मी इथे ना एक तांब्याभर पाणी ॲड केलं, तेही गरम करून. आणि आता मी ज्या भांड्यात वाटण केलेलं ना त्याच्यातसुद्धा थोडंसं वाटण राहिलेलं, तर त्याच्यात पण मी गरम पाणी ॲड करून ते सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करतेय. तर आता हा तांबडा रस्सा ना आपण दहा मिनिटासाठी लो फ्लेमवर छान असा शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत इथे ना चिकन सुक्का बनवायला घेऊया. आता चिकन सुक्का बनवण्यासाठी सुद्धा मी इथे ना एक अशी मोठी कढई घेतली आहे पसरट, त्यामध्ये चार ते पाच चमचे तेल ॲड करतेय, कारण चिकन जास्त असल्यामुळे ना तेल थोडं जास्त लागतं. तर आता तेल चांगलं तापलं की आपला ना जो गॅस आहे तो बारीक करून घ्यायचा आणि जसं आपण तांबड्या रस्स्याला केलं ना तसंच ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला करायचं आहे. ते म्हणजे तेलात मसाले ॲड करायचे, त्याने ना खूप चव छान लागते. तुम्हाला असं नसेल करायचं ना तर तुम्ही वाटण टाका, वाटण दोन ते तीन मिनटं परतलं की त्यामध्ये मसाले टाकून अजून परतून घ्या. सो तसं पण चांगलं लागतं, पण तेलात मसाले टाकल्याने ना जो भाजीला सुगंध येतो ना तुम्ही शब्दात नाही सांगू शकत तुम्हाला. तर आता इथे सुद्धा मी तीन ते चार चमचे आमचा घरगुती मसाला टाकलाय कोल्हापुरी, आणि एक चमचा आपली मिरची पावडर, कलर येण्यासाठी, फक्त तिखट नाहीये. आणि जे निम्मं वाटण होतं ना, आपण निम्मं वाटण रस्स्याला टाकलं आणि निम्मं वाटण जे उरलेलं ते सगळं आता ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे, थोडंही ठेवायचं नाहीये. आणि ह्याला थोडंसं वाटण जास्त असलं ना तरी देखील चालतं, घट्ट मस्त लागतं. तर आता हे वाटण देखील आपल्याला दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे तेलावर, छान असं चारी बाजूने तेल सुटू द्यायचं आहे.
तर हे बघ आपल्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण जे चिकन शिजवून घेतलेलं ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला सगळं. हे बघा, आणि अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हा, अगदी असं ग म्हणजे काय बोलतात ते, असं पटापट हलवायला जायचं नाही. आणि चिकन आपलं ऑलरेडी शिजलेलं आहे, त्यामुळे जास्त काही शिजवायची गरजही लागत नाही ह्याला. आता ह्याच्यामध्ये काय टाकायचं माहिती आहे तुम्हाला, आपण जो तांबडा रस्सा करून घेतलाय ना त्याच्यामधले दोन ते तीन चमचे ना दोन ते तीन पळी ह्याच्यामध्ये ॲड करायचं. खूप छान चव लागते, माझ्या सासूबाई अशा करतात. हे बघा मस्त तर्री सगळं थोडासा रस्सा टाकायचा आहे, चव तर भन्नाट लागतेच आणि खरंच खूप छान लागतं. आणि थोडासा असा रस्सा ना थवथवीतच करायचा, जास्त पण सुक्कं नाही करायचं आहे आपल्याला. चिकन सुक्का म्हणतो पण त्यात सुद्धा आपल्याला पाणी ॲड करावंच लागतं. सो आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून अगदी चार ते पाच मिनिटं लो फ्लेमवर ह्याला कुक करणार आहे. आणि हो मंडळी, ह्याच्यामध्ये ना मीठ टाकायचं आहे आपल्याला थोडंसं, कारण शिजताना मीठ टाकलेलं ते काही इतकं लागत नाही. सो मी आता ना टेस्ट करून बघितलं, मीठ कमी वाटलं, सो आता मी मीठ ॲड करतेय आणि मस्तपैकी ह्याला शिजवून घेऊ चार पाच मिनिटं व्यवस्थित मिक्स करून.
तर मंडळी हे बघा, छान असा आपला झणझणीत नादच खुळा तांबडा रस्सा रेडी आहे. बघू शकता काय तर्री आली आहे राव. मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, त्याशिवाय कसं पूर्ण होणार आपला ना रस्सा. आणि हे बघा छानच दिसतोय, भन्नाट झालाय. तर्री बघू शकता झणझणीत एकदम. तर आपला ना रस्सा देखील रेडी आहे, चिकन पण आपलं झालेलं आहे. तर सर्विंग प्लेटमध्ये ना आता काढून घेऊया. तर मंडळी छान असा आपला झणझणीत तांबडा रस्सा आणि चिकन सुक्का तयार आहे, तेही अगदी कोल्हापुरी पद्धतीने. हे बघा बघू शकता पूर्ण आपली थाळीच तयार आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. हे बघा ऑलरेडी आपण चपाती ठेवली आहे, त्याच्याऐवजी भाकरी ठेवली तर अजूनच भारी. त्याचसोबत कांदा, मिरची, लिंबू, भात ठेवलाय आणि आपला तांबडा रस्सा तर आलेलाच आहे, बघू शकता झणझणीत. आणि त्याचसोबत इथे आळणी रस्सा देखील मी काढलाय, मला खूप जास्त आवडतो प्यायला. आणि हे आपलं चिकन सुक्का, हा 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 बघू शकता हा लेग पीस बघून तर तोंडाला पाणी सुटायला लागलंय राव. छान असं एक महिन्याच्या श्रावणानंतर असं ताट जेवायला भेटल्यावर काय राव, मन तृप्त झालं बघून. हे बघा फक्त ह्याच्यात पांढरा रस्सा नाहीये, त्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल ना तर मला कमेंट करून नक्की कळवा, मी तुमच्यासाठी बनवीन. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.